संसदेत अर्थसंकल्पाच्या वेळी केंद्रातील विरोधी पक्षनेते राहुल गांधींना जात विचारल्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज धुळ्यात भाजपाच्या वतीने खासदार राहुल गांधींचा खानदेशी संस्कृतीने निषेध करण्यात आला. यावेळी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांना प्रतिकात्मक औसद अवदसा बनवून राहुल गांधी त्यांना जात विचारत असल्याचं प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजपाच्या अनोख्या आंदोलनाची धुळे शहरात चांगलीच चर्चा रंगली होती. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
नाही म्हणजे एवढं शिक्षण घेऊन राहुल गांधीजींच्या एल सीवर बघितलं पाहिजे की कुठली जात लिहिलेली, त्याला अजून जात माहीत नाही. पन्नास साठ वर्षाचा डंगरा होऊन गेला, याच्यामुळे जात नसल्यामुळे लग्न पण होऊ शकत नाही. यांच्या आजीने पंजा निशाण घेतल्यानंतर घोषणा काय होती? ना जात पर ना पात पर, मोहर लगाओ हात पर. म्हणजे जात नाही आणि पात आम्ही न मान न मानणारे आज जात विचारली तर तुम्ही देशभर आंदोलन करताय. म्हणून भारतीय जनता पार्टी धुळे महानगर ओबीसींच्या वतीनं या ठिकाणी मी हे आंदोलन केलेलं आहे.